रशियाच्या कामचटका द्वीपकल्पाजवळ 8.8 तीव्रतेचा शक्तिशाली भूकंप झाला आहे. या भूकंपामुळे रशिया आणि जपानच्या अनेक भागात त्सुनामीच्या लाटा उसळायला सुरुवात झाली आहे. या भूकंपाची सुरुवातीची तीव्रता 8 रिश्टर स्केल होती, जी नंतर 8.8 पर्यंत वाढली. रशिया आणि जपानसोबतच अमेरिकेतील हवाई, अलास्का आणि कॅनडाच्या पश्चिम किनारपट्टीवरही त्सुनामीचा इशारा देण्यात आलाय. एका वृत्तसंस्थेच्या माहितीनुसार 8.8 तीव्रतेच्या भूकंपानंतर रशियाच्या कुरिल बेटांवर आणि जपानच्या होकायडो बेटाच्या किनारपट्टीवर त्सुनामी आली आहे. या त्सुनामीच्या लाटांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही या भूकंप आणि त्सुनामीबद्दल लोकांना सतर्क केलंय. त्यांनी प्रशांत महासागरात आलेल्या या भीषण भूकंपाने हवाईमधील लोकांसाठी त्सुनामीचा इशारा दिला असून जपानही धोक्यात असल्याचे म्हटलंय. सर्वांनी सुरक्षित राहावे असे आवाहन त्यांनी केलंय. पॅसिफिक त्सुनामी इशारा केंद्राने दिलेल्या माहितीनुसार हवाई, चिली, जपान आणि सोलोमन बेटांच्या काही किनारपट्टीवर 1 ते 3 मीटर उंचीच्या लाटा उसळू शकतात, तर रशिया आणि इक्वेडोरच्या काही किनारपट्टीवर 3 मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.